अट ठेवलेली आहे. ती अट नेमकी काय? तसेच पुरुषांना सवलत मिळवण्यासाठी काही महत्वाची कागदपत्र त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. ही योजनेची घोषणा झालेली आहे, जिची सुरुवात 1 जुलैपासून झालेली आहे. पण बऱ्याचशा पुरुषांना या योजनेविषयी माहिती नाही, कारण दोन कागदपत्र जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही ही बसमधून सवलतीचा प्रवास करू शकता. कोणती ती दोन कागदपत्र आहेत जे दाखवल्यानंतर पुरुषांना आता बसमध्ये प्रवासामध्ये सवलत मिळणार आहे आणि कोणत्या अटीत बसल्यानंतर पुरुषांना देखील सवलत मिळणार आहे. खूप महत्वाची माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. काही वर्षापूर्वी जेव्हा महाराष्ट्र सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक ऐतिहासिक पाऊल उचललं, साल होता 2019. सरकारने घोषणा केली की राज्यातील सर्व महिलांना ST मध्ये प्रवास 50% मिळेल. महिला सन्मान योजना या नावाने ही योजना ओळखली जाऊ लागली. हा एक क्रांतिकारी निर्णय होता. यामुळे महिलांना राज्यात कुठेही कधी प्रवास करण्यासाठी फक्त अर्धा तास अर्धच तिकीट लागू केलं. या योजनेचा परिणाम काय झाला, ज्या महिला आर्थिक कारणामुळे किंवा इतर अडचणीमुळे घरावर पडायला कचरत होत्या त्या आता मोकळेपणाने प्रवास करू लागल्या. कोणी शिक्षणासाठी, कोणी नोकरीसाठी, कोणी आपल्या माहेरी जाण्यासाठी ST bus आणि महिला भरभरून वाहू लागल्या. एका अहवालानुसार या योजनेनंतर ST प्रवास करणाऱ्या महिलांची संख्या 25% वाढली. ही एक मोठी उपलब्धी होती. पण पुरुषांचं काय, त्यांचं सरकार काय करत विचार करत होतं, तेच आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. पण त्याआधी हे समजून घेऊ की कोणते दोन कागदपत्र आहेत जे दाखवल्यानंतर पुरुषांना देखील आता बस प्रवासामध्ये सवलत मिळणार आणि कोणत्या अटीत बसल्यानंतर पुरुषांना देखील सवलत मिळणार. खूप महत्वाची माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आता महिलांना सवलत मिळाल्यानंतर ST महामंडळाला तोटा होईल असा एक अंदाज वर्तवण्यात आला होता, पण झालं उलटच. महिलांनी प्रवाशांची संख्या वाढल्यामुळे STच्या एकूण उत्पन्नामध्ये वाढ झाली. आकडेवारी सांगते 2019 ते 2023 या काळात STच्या उत्पन्नात तब्बल 15% वाढ झाली. म्हणजे सवलत देऊनही महामंडळ फायद्यात राहिलं. या यशाने सरकार आणि परिवहन विभागाचा आत्मविश्वास वाढला. आता त्यासाठी देखील हाफ तिकिटाची घोषणा केली. पुरुषांच्या प्रतिक्रियेनंतर महिलांना मिळालेल्या या सवलतीचं सर्वत्र स्वागत झालं, पण त्याच वेळी पुरुषांमध्ये देखील दबक्या आवाजात चर्चा देखील सुरू झाली. चहाच्या टपरीवर, बस स्टँडवर, ऑफिसमध्ये, मित्रांच्या गप्पामध्ये एकच विषय असायचा, सगळ्या योजना फक्त महिलांसाठीच आहेत का? आम्ही काही पाप केले का? आम्ही पण या राज्याचे नागरिक आहोत, आम्ही पण कर भरतो, मग आमच्यासाठी काहीच का नाही? ही भावना अगदी स्वाभाविक होती. रोज कामावर जाणारे नोकरदारापासून ते व्यवसायापर्यंत, शहरात येणाऱ्या शेतकऱ्यापर्यंत सगळ्यांनाच वाटत होते की आम्हालाही प्रवासात थोडी सवलत मिळावी. कुटुंबात प्रवासाला निघाल्यानंतर पत्नीला अर्ध तिकीट आणि आम्हाला पूर्ण तिकीट, हा फरक कुठेतरी खटकत होता. हीच भावना मागणी हळूहळू जोर धरू लागली आणि याच मागणीनंतर सरकारला विचार करायला भाग पाडलं आणि सवलत मिळवण्यासाठी काही अटी आहेत. आता कोणकोणत्या अटी आहेत, कोणकोणती दोन कागदपत्र आहेत जे की दाखवल्यानंतर तुम्हाला पुरुषांना आता बस प्रवासामध्ये सवलत मिळणार आणि कोणत्या अटीत बसल्यानंतर पुरुषांना देखील सवलत मिळणार, खूप अतिशय महत्वाची माहिती आपण आता जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. सोशल मीडियावर तर यावर मिस योगचा पाऊस पडला. अनेक पुरुषांनी परिवहन मंत्र्यांना, आमदारांना पत्र लिहून अनेक भावना कळवल्या. आम्हाला 50% नको, फक्त निदान काहीतरी सवलत द्या, अशी एक सामान्य अपेक्षा होती. सरकार यावर सर्व प्रतिक्रियेत लक्ष ठेवून होतं. त्याची जाणीव होती की पुरुषामध्ये असलेली ही भावना दुर्लक्ष करून चालणार नाही. सरकारने यावर गांभीर्याने विचार करायला सुरुवात केली. परिवहन विभागाच्या बैठकीमध्ये हाच मुद्दा चर्चेला येऊ लागला. पुरुषांना सवलत दिल्यास त्याच्या एसटीच्या उत्पन्नावर काय परिणाम होईल, कोणत्या प्रकारची सवलत देता येईल, ती सरसकट सर्वांना द्यायची का, काही विशिष्ट गटासाठी, यावर खलबत व्हायला सुरुवात झाली आणि दिवसेंदिवस पुरुषांची अपेक्षा वाढत होती. लवकरच आपल्यासाठी काहीतरी चांगली बातमी येईल. तो दिवस अखेर उजळला. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त परिवहन मंत्री प्रताप सरनाईक ते यांनी मोठी घोषणा केली, ज्याचं तमाम पुरुषांनी आतुरतेने वाट पाहत होते. त्यांनी जाहीर केले की आता महिलाप्रमाणेच पुरुषांनाही ST प्रवासामध्ये सवलत मिळणार. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि पुरुषांमध्ये देखील आनंदाची लहर पसरली. पण थांबा, या घोषणेतच काही अटी आणि नियम दडलेले आहेत. कोणते दोन कागदपत्र आहेत की जे दाखवल्यानंतर पुरुषांना आता प्रवासामध्ये सवलत मिळणार आणि कोणत्या अटीत बसल्यानंतर पुरुषांना देखील सवलत मिळणार? खूप महत्वाची माहिती जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. घोषणा झाली, आनंद झाला, पण खरी माहिती तर पुढे होती. ही सवलत नेमकी किती आहे, कधीपासून लागू झाली आणि सर्वात महत्वाचं म्हणजे यासाठी तुम्हाला काय करावं लागणार. आता बऱ्याच जणांना वाटले की 1 जुलै म्हणजे बसमध्ये चढले की कंडक्टर आपल्याला आपोआप सूट देईल, पण तसं नाही. याची प्रक्रिया खूप वेगळी आहे आणि तीच माहिती नसल्यामुळे अनेक पुरुष या योजनेपासून लाभापासून वंचित राहू शकतात. सरकारने ही योजना जाहीर करताना एसटीच्या ज्येष्ठ नागरिकांना सवलत योजनेचा अभ्यास केला होता. तुम्हालाही आठवत असेल, 70 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना ST मध्ये 100% मोफत प्रवास मिळतो. सुरुवातीला त्यासाठी कोणतेही ओळखीचं कागदपत्र जसे की मतदान कार्ड चालायचं, पण त्यानंतर त्यामध्ये बदल केला. आता ओरिजिनल आधार कार्ड सक्तीचं करण्यात आलं, ज्यावर तुमची पूर्ण जन्मतारीख असणं आवश्यक आहे. मग पुरुषांच्या या नवीन योजनेसाठी असंच काहीतरी विशेष कागदपत्र लागणार आहे का? एखादा वेगळा अर्ज भरून द्यावा लागणार आहे का? तहसील कार्यालयातून किंवा सरकारी कार्यालयातून काही प्रमाणपत्र, काही कागदपत्रे लागणार आहेत का? असे अनेक प्रश्न पुरुषांच्या मनामध्ये घर करू लागले. या सर्व प्रश्नाचे उत्तर आता आपल्याला मिळणार आहेत, कारण कोणते दोन कागदपत्र आहेत की जे कागदपत्र दाखवल्यानंतर पुरुषांना आता बसमध्ये प्रवास मोफत मिळेल, कोणत्या अटीत बसल्यानंतर पुरुषांना देखील सवलत मिळणार. खूप महत्वाची माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे सवलत तर मिळणारच आहे, पण थोड्या प्रक्रियेनंतर आता महिलासारखीच योजना लागू झाली की वेगळी प्रक्रिया आहे, याविषयी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता पुरुषांना सुद्धा एसटीच्या लाल परीमध्ये सवलत मिळणार आहे, पण ही कशी सवलत मिळणार ते देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सुरुवात 1 जुलै 2025 पासून झाली आहे. हे सरकारने स्पष्ट केले आहे की पण ही सवलत एसटीच्या सगळ्या बसेससाठी आहे का? म्हणजे सध्या लाल परीतून निम आराम आणि शिवशाही पर्यंत सगळ्या गाड्यांमध्ये सूट मिळेल का, की फक्त काही विशेष प्रकारच्या बससाठीच ही योजना मर्यादित आहे ही उत्सुकता शिगेला पोचली होती. सरकारने घोषणा तर केली, पण त्यातील काही बारकावे गुलदस्त्यात ठेवले होते, जे हळूहळू समोर येत होते. ही एक सरळसोट योजना नव्हती, तर यामध्ये एक ट्विस्ट होते, काही नियम होते, ते पाळणं अतिशय बंधनकारक होते. हे नियम पाळायला तुम्हाला बसचा कंडक्टर एक एक करून माहिती सांगणार नाहीत. ही माहिती तुम्हाला स्वतः मिळवावी लागणार आहे. चला तर जास्त ताणून न धरता आपण हळूहळू या रहस्यमय पडदा उचलूया. ही योजना काय आहे हे समजून घेण्याआधी पुन्हा एकदा तोच महत्वाचा प्रश्न, कोणते दोन कागदपत्र आहेत जे दाखवल्यानंतर पुरुषांना आता बसमध्ये प्रवासामध्ये सवलत मिळणार, की कोणत्या अटीमध्ये बसल्यानंतर पुरुषांना देखील सवलत मिळणार? खूप महत्वाची माहिती आपण आता जाणून घेतोय. कल्पना करा की तुमच्या गावी जाण्यासाठी बस स्टँडवर तुम्ही पोहोचला आहात. तुम्ही बसमध्ये चढता आणि कंडक्टरला तुमच्या तिकीटवर सवलत द्यायची विनंती करता, पण कंडक्टर तुम्हाला सांगतो की साहेब, अशी कोणतीही सवलत डायरेक्ट मिळत नाही. तुमचा चेहरा पडतो. तुम्हाला वाटते की ही घोषणा खोटी आहे, पण थांबा, घोषणा खोटी नाही, तुमची माहिती अपुरी आहे. हीच अपुरी माहिती तुम्हाला लाभापासून दूर ठेवू शकते. म्हणूनच हा तपशील शेवटपर्यंत ऐकणं खूप महत्वाचं आहे, कारण यातच रहस्य दडले. ही सवलत कशी मिळवायची ही प्रक्रिया थोडी वेगळी आहे, पण अजिबात अवघड नाही. फक्त ती आपल्याला माहीत असायला हवी. ST महामंडळाने ही योजना जाहीर करताना प्रवाशांची संख्या वाढवण्याचा उद्देश ठेवला होता. महिलांना सवलत दिल्यावर प्रवासी तर वाढले, उत्पन्न देखील वाढलं. आता पुरुषांना देखील सवलत देऊन विशेषतः प्रवाशांना आकर्षित करण्याची आहे, जे खाजगी बस इतर पर्यायाचा विचार करतात. त्यामुळे ST ला तोटा न होता फायदाच होणार आहे. पण हा फायदा घेण्या